चेक डॉक्टर अमृता मॅडम करतायत आणि श्रद्धा मॅडम आणि सुजाता मॅडम बसल्यात. सविता मोहिते मॅडमची नाभी चेक करतोय आपण. तर नाभीला दोरा धरायचा आहे, अंगठ्यामध्ये हे अंतर थोडं ठेवायचंय.
त्यांचा पण डिफरन्स आहे.
मॅडम, सविता मॅडम, थोडं कमी करा अंतर आणि साईडला घ्या, जास्त चिटकायचं नाही. हा, बस. आता पाय खाली घ्या, तिकडे करा साईडला. हा, असं ठेवायचंय पाय. तर आता <clears throat> नाभीला धरलंय बरोबर मॅडम?
हो.
आता बघा, हे अंगठ्यापर्यंतच डिस्टन्स बघायचं. पाय बघा कसे ठेवायचे, अंतर बघा. आता हे झालं डाव्या अंगठ्यापर्यंत. आता सेम अंतर उजव्या अंगठ्यापर्यंत धरलं गेलं पाहिजे. नाही धरलं तर नाभी बॅलन्स नाही आणि नाभी बॅलन्स नसेल तर तुम्हाला शारीरिक व्याधी होतात.
त्यांच्या एवढं नाहीये पण आहे.
आहे ना?
नाही, तो पाय एकदम टेकला ना, हा जरा वर आहे.
आता सुजाता मॅडम करा तुम्ही त्यांना मसाज.
होय, त्याचा पण difference येतोय ना.
तेल द्या मॅडम, तेल द्या.
तुम्ही दोन्ही हे करा.
चला, आज दोघींच्याच बस आपल्याला नाश्ता करायचं. किती वाजले हो?
हे घ्या मॅडम.
तेल सांगायचं कोणा कोणाला हवे तेल. हे बघा, पाव लिटरची बाटली एवढी असते. मी दाखवते. मी ते खोबरेल तेल तिने केसांचं व्यवस्थित सुंदर केलेलं आहे. केसांच्या ह्यानी सुद्धा केस उगवायला लागलेत माझे. बघा बरं, दिसतंय का तुम्हाला? नाही, मी हे लावलं.
केस गळण्यावर पण असेल है ना ते?
केस गळण्यावर आहे आणि केसांमध्ये पण बरंच घातलंय आणि काळे पण होतात.
खूप गळतो बापरे केस.
सुजाता मॅडम, घोट्यावर नाही न्यायचं, घोट्याच्या खालून.
तर ती बाटली दाखवते तुम्हाला, केवढी देते ती 700.
पहिल्यांदा ना पूर्ण पायाला करा. असं. आणि नंतर मग ती लाईन पकडा. उलट नाही यायचं, वरनच खाली जायचं फक्त.
ओ मॅडम, घोट्याच्या खाली करा की गोल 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 आधी.
दोन्ही बाजूला पण करा. याला पण करा तसं आणि मग लाईन पकडा ती मॅडमनी सांगितली तशी.
नीता मॅडम आहे ना ओंकारच्या, तर त्यांनी जेव्हा ते सकाळचे क्लासेस घेतले ना, त्यांनी
आणि घोट्याच्या
तेच.
एक्झॅक्टली घोट्याच्या खाली असं असं पॉईंट दाबायचे शिकवलं होतं.
ते ॲक्युप्रेशर.
ते घोट्याच्या खालचं महत्वाचं आहे, दुखतं ते दाबायला गेल्यावर.
येऊ का मॅडम?
फॉल्ट असलं तर दुखतं ना? फॉल्ट असलं तरच दुखतं.
बॅलन्स असल्यावर दुखतो. जनरली 90% बायकांचं दुखतो, नाभी बॅलन्स नसतो.
नाभी बॅलन्स असली तर नाही दुखत ना?
पण असं का होतं?
बघा की दाबून.
प्रॉब्लेम का होतो?
दाब.
डाव्याला?
डाव्याला नाही दुखत आहे. उजव्याला दुखतंय.
इम्बॅलन्स असल्यावर.
याच्यात लाल जास्वंदी बरंच काय काय.
एक खालची बाजू झाली.
केसांसाठी.
कढीपत्ता.
मेथ्या.
फक्त हा सोडायचा, हा स्पेस सोडायचा, घोटा सोडून वरून आणि खालून.
खोबरेल तेलाचं ते मॅडम हे. हा, शारीरिक त्रास आहेत काय सविता मॅडम?
हो आहे, बॅक पेन आहे, सायटिकाचा होता, आता बरा झाला.
बघा, सायटिकाचं, बॅक पेन, हे असे त्रास असतील ना शारीरिक, पहिल्यांदा नाभी चेक करायची.
आता जवळपास एक आठवड्याच्या 2 आठवडे जवळपास माझी पाठ खूप दुखत होती.
हो ना?
आता डिफरन्स बघा तुम्ही.
हे कशामुळे नाभी शिफ्ट होते? तर वजन उचलल्यामुळं. खाली ज्या वेळेला तुम्ही वाकता त्यावेळेला पटकन असं घेता, समजा आता दळण घ्यायचंय, काय घ्यायचंय, असं घेता आणि लगेच तुम्ही उचलता.
घाई घाईत करतो ना.
तशी पद्धत नाहीये.
ते वाकायचं.
आधी बसायचंय, वाकायचं नाही. आधी असं ह्याच्या वरनं बसून हळूच उचलायचंय.
नाही, गुडघे
झोपताना सुद्धा आपण असं, आता मॅडम सरळ झोपल्या तर असं हात दिला आणि वर उठला, असं कधी उठायचं नाहीये.
नाही करायचं.
घेताय ना? पहिल्यांदा उठण्याची स्टाईल जी शिवसर्वोदय शास्त्रात पण सांगितलेली आहे, पहिल्यांदा डाव्या कुशीवर वळा किंवा उजव्या कुशीवर वळा आणि मग दुसऱ्या हाताचा सपोर्ट घ्या आणि मग त्या कुशीवर होता उठा, थोडंसं थांबा आणि मग पाऊल टाका.
अंगठा माझा मोडत नाही मॅडम कधी.
नाही तर मग हे असं नाभी बॅलन्स जातो आणि मग शारीरिक महिलांना जास्त होतं, कारण महिलाच अशी कामं जास्त करतात ना.
जास्त ओढा, हळूहळू ओढा ओढा, वाकवू नका,
हा.
वर घ्या.
स्ट्रेट अँगल चेंज करायचं नाही, स्ट्रेटच धरा आणि मग ओढा.
हा, हे उडायचं राहिलं होतं नाही का हो मॅडमचं?
ह्यांचं ओढलं.
ओढलं ना?
ओढलं यांनी.
आणि जर ताकद लागत नसेल ना, इथं सपोर्ट घ्यायचा आणि मग ओढायचं, इथे सपोर्ट घ्यायचं आणि ओढायचं. जेव्हा पायाचं कमी असतं ना तेव्हा.
चालेल, आम्हाला पण लाईव्ह शिकायला मिळालं ना, जेव्हा आपल्याला आता करायचं अशी हे पंचतत्वाचं माझं.
मी एकदाच गेले, मला जास्तीत जास्त तेच करायला मिळालं.
मी यांना म्हटलं
दोन तीन जणांचं
एकदा व्हिडिओ टाकला होता ना तुमचा?
शिकून घ्या, कारण मी दुसरं काम करत होते.
बरोबर.
मग अमृता मॅडमना म्हटलं, मॅडम तुम्हाला पाणी बिणी प्यायला लागतंय का बघा. हा सुलक्षणा मॅडम
बापरे, किती फरक पडला.
झाला ना डिफरन्स?
किती फरक पडला,
पडला ना?
लगेच फरक पडला ना.
लगेच फरक पडला.
होतच, लगेच होतं. आणि आता दुखणं थांबलं तर सांगा आम्हाला जरा उद्या.
माझं तर वाटतच आहे आता, कारण डोक्याचं
किती फरक पडला?
ह्यांचं अजून एकदा
फरक पडला.
दुखतंय ते.
ज्यांनी चोळलं त्यांना धन्यवाद.
केलं की होईल बॅलन्स.
आम्हाला सांगा, आपण
3/4 फरक पडलाय.
ममता
व्हिडिओ.
तुम्ही आहे
मॅडम.
3/4 फरक पडलाय.
तोपर्यंत.
आता सविता मॅडमना मी उठण्याची पद्धत शिकवते. तुम्ही कशा उठता नेहमी?
एका साईडला होऊन, मी डाव्या साईडला शक्यतो जास्त होते.
हा ठीक आहे. मग कुठं वळा आता एका कुशीवर, एका कुशीवर वळायचं. आता बघा सपोर्ट घ्यायचा, हळूच उठायचं बस.
शिस्तीत. हा.
आता इथे थोडंसं थांबायचं, मग सरळ व्हायचं. आणि उठून समजा बेडवर असाल हे असेल तर थोडंसं उठून थांबायचं आणि मग पाऊल टाकायचं.
असं बसून मगच उठते.
चला आता सगळ्यांनी हात धुवा आणि नाश्ता.